नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला जातो. कारण की आता पीक पीक कापणी जे काही प्रयोग असतो ते संपूर्ण विमा कंपनी व सरकारच्या माध्यमातून कंपन्यांना पाठवण्यात आलेला आहे. सीसीचा पीक विमा आता दिला जाणार आहे. मित्रांनो, जवळपास दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. जवळपास सोळा ते सतरा जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वितरण होणार आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा विमा वितरण झालेला आहे त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विम्याचे प्रतीक्षा लागलेली आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना एकही रुपयाचं वितरण झालं नाही त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के असा एकूण शंभर टक्के विमा येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण चोवीस जिल्ह्यातील पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय, याचबरोबर त्या जिल्ह्यात किती कोटी रुपये वाटप होणार आहेत, याचबरोबर हेक्टरी किती रुपये कोण्या पिकासाठी येणार आहे या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. आणि मित्रांनो, आता दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये वाटप होणार हे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना प्रथम पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयाचं वितरण केलेलं होतं आणि एवढेच शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी बीड जिल्ह्यातील मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकूण बीड आणि बुलढाणा हे दोनशे कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास सॉरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलेलं होतं. याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजार आठशे एकोणपन्नास रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वात जास्त पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. कारण की मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भेटला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. हिंगोली जिल्ह्याबरोबर अकोला आणि धाराशिव जिल्ह्यातही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापोटी चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचं वितरण एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून एकंदरीत केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण तीनशे सत्तर कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि याच्यामध्ये परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्याचा समावेश आहे. परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या दहा एप्रिलपासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची वाटप होऊ शकतं. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यामध्ये तीनशे पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजार सहाशे साठ रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं पहिल्या टप्प्यातील वाटप हे पूर्ण केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ व अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे. कारण की मित्रांनो, एकूण तीनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. काल अमरावती जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. बहुतांश शेतकऱ्यांना मॅसेज सुद्धा आलेले आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काल पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना मॅसेज सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून तीनशे कोटी रुपयाच्या वाटपाला सध्या सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील बाकी असलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लाख एक्केचाळीस हजार एकशे दोन रुपयाचं वाटप सध्या बाकी आहे आणि हे दहा एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता जास्त आहे. पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून एकशे चौतीस कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाला नाही त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, हा जो पीक विमा आहे सीसीचा पीक विमा म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर अंतिम डेटा जो येतो त्याच्या आधारावर हा पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो. आणि एकंदरीत आपण पंचवीस टक्क्याची जर परिस्थिती जर बघितली तर जवळपास सोळा ते सतरा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलेला होता, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी तीन लाख पन्नास हजार, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी सोळा हजार नऊशे एकवीस, अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी, सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, बुलढाणा छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न, धाराशिव चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, अकोला एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस, जालना तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, परभणी चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, नागपूर त्रेसष्ट हजार चारशे बावीस, याचबरोबर लातूर दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस आणि अमरावती दहा हजार दोनशे पासष्ट आणि एकूण सोळा जिल्ह्यातील पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सर्वप्रथम दिवाळीपूर्वी दीपा दिवाळीपूर्वी हे वाटप पूर्ण केलेलं होतं आणि या शेतकऱ्यांना लवकर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार असल्याची एक मोठी माहिती सध्या समोर येत आहे. जवळपास दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून या पीक विम्याचं वितरण सर्वप्रथम सुरू करण्यात आलेलं होतं आणि आता लवकरच उर्वरित राहिलेल्या पंचवीस टक्के अग्रिम व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे, ज्यामध्ये सोयाबीनचा पीक विमा, कापसाचा पीक विमा, तुरीचा पीक विमा हे सर्व पिकाचा पीक विमा येणार आहे. कारण की मित्रांनो या सर्व पिकाची जे काही अंतिम आणेवारी असेल, या सर्व पिकाचा जे काही सीसीचा पीक विमा असेल म्हणजे पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवाल येतो ते शासनाच्या माध्यमातून विमा कंपनीला पाठवण्यात आलेला आहे. विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वे करण्यात आलेला आहे आणि सर्व अंतिम अहवाल कंपनीकडे गेलेले आहेत. त्यामुळे कंपनीकडे गेल्यामुळे आता विमा वाटपाची प्रतीक्षा संपलेली आहे. जे काही राज्य सरकारचा हिस्सा आलेला आहे या हिस्स्यामधून या विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि शेवटचा जो पीक विमा असतो केंद्र सरकारचा हप्ता आल्याच्या नंतर तो पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे अशी विमा कंपनीच्या माध्यमातून कारण सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के व पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.